कोणत्या दिवशी जन्मलेली व्यक्ती सर्वात भाग्यवान असते? 1. सोमवारच्या दिवशी जन्मणाऱ्या व्यक्ती खूप बुद्धिमान असतात. या व्यक्ती हसमुख स्वभावाच्या असतात. या व्यक्ती नेहमी समाजात कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चित असतात. तसेच यांच्या पारिवारिक जीवनात खूप अडचणी आणि समस्या असतात. तरीही हे लोक इतरांशी खूप प्रेमाने भेटतात. तसेच या व्यक्ती कलात्मक असून त्यांना नवनवीन गोष्टी शिकायला फार आवडते. 2. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तींमध्ये उत्साह भरलेला असतो, ज्यामुळे ह्या व्यक्ती कोणतेही काम मनापासून करण्यास तयार असतात. या व्यक्ती योग्य वेळी निर्णय घेण्याची क्षमता ठेवतात. तसेच ह्या व्यक्ती कोणत्याही कार्याचे नेतृत्व करण्यास पुढे असतात. 3. बुधवारी जन्मलेल्या व्यक्ती दिसायला सुंदर आणि आकर्षक असतात. या व्यक्ती आपल्या मधुर वाणीने कुणालाही आपल्याकडे आकर्षित करू शकतात. या व्यक्ती खूप भाग्यवान समजल्या जातात. या व्यक्ती ज्या कार्यक्षेत्रात असतात तिथे यश मिळवतात आणि सुखी व आनंदी जीवन जगतात. 4. गुरुवारी जन्मलेल्या व्यक्ती खूप बुद्धिमान असतात. यांचा जन्म गुरुवारी असल्यामुळे ह्या राशीचा गुरु बृहस्पती असतो. या व्यक्ती खूप कुशाग्र आणि हुशार असतात. तसेच या व्यक्ती कोणतेही काम दिल्यास वेळे अगोदरच ते काम पूर्ण करण्यात पारंगत असतात. 5. शुक्रवारच्या दिवशी जन्मलेल्या व्यक्ती खूप सुंदर असतात. ह्या लोकांवर शुक्र ग्रहाचा प्रभाव अधिक असतो. या व्यक्ती आपल्या सुंदरतेने दुसऱ्यांना आकर्षित करतात. तसेच या व्यक्तींना नेहमी इतरांच्या तुलनेत पुढे राहण्यास फार आवडते. 6. शनिवारी जन्मलेल्या व्यक्तींवर शनिग्रहाचा प्रभाव असतो. यामुळे ह्या व्यक्ती हट्टी स्वभावाच्या असतात. या व्यक्तींना यांच्या कामात इतरांनी कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करणे आवडत नाही. यांना आपल्या मताप्रमाणे आयुष्य जगण्यास आवडते. तसेच हे दुसऱ्यांच्या आदेशाचा फारसा विचार करत नाही. यांना जी कामे दिल्या जातात ती कामे या व्यक्ती पूर्ण मेहनतीने पार पाडतात.
7. रविवारी जन्मलेल्या व्यक्ती सुंदर असतात. ह्या व्यक्ती नेहमी सकारात्मक विचार करतात. हे दुसऱ्यांचा खोटेपणा खपवून घेत नाही. तसेच या व्यक्ती खूप भाग्यवान असून ह्या धीट स्वभावाच्या असतात. ह्या लोकांना नवनवीन कलागुण शिकण्यात फार आनंद मिळतो. तसेच प्रवास करणे आणि वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाणे आवडते.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.